नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज मी चैत्र पौर्णिमेच्या चावदसच्या आरतीचा स्वयंपाक करत आहे. त्यासाठी मी आधी गॅसची पूजा कर केलेली आहे. त्यानंतर पुरणाची डाळ शिजायला ठेवली आणि पुरणपोळीसाठी मी ही कणिक भिजवून ठेवलेली आहे. अशा प्रकारे ही छान तिंबून घेतलेली आहे. ही कणिक मुरते आहे तोपर्यंत मी आरतीच्या दिव्यांसाठी कणिक भिजवत आहे. त्यासाठी इथे एक वाटीभर कणिक घेऊन दोन टीस्पून तूप टाकलेलं आहे, साजूक तूप. यामध्ये थोडा गूळ टाकायचा आहे किसून किंवा नरम करून असा अशा प्रकारे, आणि दुधामध्ये ही कणिक भिजवायची आहे. याचे मी दिवे तयार करणार आहे आणि देवीचा खेळ तयार करणार आहे. अशा प्रकारे गूळ चुरून नरम अशी भिजून घेतलेली आहे. आता मी एकीकडे वरण भाताचा कुकर लावत आहे. डाळ तांदूळ धुवून घेतले आणि कुकर लावत आहे. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आरतीचा स्वयंपाक चालू आहे. कुकर होतोय तोपर्यंत मी भजीची तयारी करत आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, यामध्ये थोड्या ओवा घातल्या आणि बेसन पीठ घालून भिजवून ठेवत आहे. यामध्ये मिरची, नंतर हिंग, मीठ अशा प्रकारे घालून भिजवून ठेवत आहे. हे सर्व होईपर्यंत पुरणाची डाळ पण झालेली आहे. त्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. गूळ घालून पुरण तयार करत आहे. पुरण मी जास्त कोरडं करत नाही, जरा ओलं असतानाच पुरण यंत्रातनं काढून घेते. पुरणाचं हे पाणी काढलेलं आहे, याची मी आमटी करणार आहे. याला कोणी कटाची आमटी म्हणतं, कोणी इथे मसाल्याची आमटी, रशी असं म्हणतो. पुरण यंत्रामधनं मी पुरण काढून घेतलेलं आहे. जरा ओलसर असल्यामुळे सरसरीत असं पटकन झालेलं आहे. जास्त ओलं असेल तर परत त्याला परतून घ्यायचं आहे. इथे वरण भात झालेला आहे. ह्या भाताचीच मी थोडासा भात काढून खीर करून घेणार आहे. एकीकडे कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. हा मसाला मी ऑलरेडी करूनच ठेवलेला आहे. अशा प्रकारे मी मसाला करून ठेवते आणि त्याच्याशी क्यूब करून ठेवते. अशा प्रकारे क्यूब करायचे असेल तर मी याचाही व्हिडिओ टाकेल, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रशीची तयारी करत आहे मी. अशा प्रकारेच आलं लसणाचे क्यूबही करून ठेवते मी हे.
म्हणजे वेळेवरती पटकन वापरायला होतं आणि वेळही वाचतो. रशीसाठी आमटीसाठी मसाला परतवत आहे. यालाच कटाची आमटीही म्हणतात. इथे हळद, हिंग, तिखट टाकलेला आहे आणि काळा मसाला. हा आमचा खानदेशी मसाला आहे. यामध्ये हे रशीसाठी पाणी, डाळीचं जे पाणी उरलं होतं ते टाकलेलं आहे. पाणी थोडं होतं आणि घट्ट होतं म्हणून मी आता वरून थोडं पाणी टाकत आहे. मीठ, कोथिंबीर घालून रशी तयार झालेली आहे. आता मी इथे चक्रीची भाजी जी असते त्याला फोडणी देत आहे. ह्या आरतीसाठी ही भाजी पण महत्त्वाची असते. हिरव्या मिरच्या, हिंग, हळद घातलेलं आहे. तिखट थोडंसं, मीठ आणि थोडासा चवीपुरता गूळ घालायचा आहे. इथे चवीपुरता गूळ घातला आहे. थोडंसं पाण्याचा शिपका मारून शिजवून घेत आहे. आता मी दिवे घडवत आहे. दिवे आणि खेळ, चौदा दिवे असतात चावदस पौर्णिमेचे. अशा प्रकारे दिवे करून घेत आहे. हे सर्व दिवे मी नंतर वाफवून घेणार आहे. गव्हाच्या पिठाचे आहेत हे. अशा प्रकारे सर्व असं आकार देऊन घेत आहे सर्व दिव्यांना. थोडं बारीकच काम असतं. हा एक भंडारा करत आहे या दिव्यासारख्याच आकाराचा, त्यामध्ये पुरण घातलं आहे आणि त्याला पॅक केलेलं आहे. मला खूप दिवसापासून इच्छा होती की आरतीच्या स्वयंपाकाचा व्हिडिओ टाकावा, कारण बऱ्याच वेळा सगळे विचारतात. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे आरतीचे नियम असतात, आरतीचे खेळ, दिवे वेगवेगळे असतात. अशा प्रकारे हा भंडारा तयार केला. आता हा देवीचा मी खेळ करत आहे, त्यामध्ये देवीची ही वेणी करत आहे.
फार पूर्वीपासून अशा प्रकारे कुळधर्माच्या आरतीमध्ये ह्या अशा प्रकारचे बनवले जातात खेळ. ही देवीची वेणी आहे. अशा प्रकारे इथे आहे रवी आहे. ही छोटीशी रवी बनवली, विटी, दांडू, फळी, चेंडू फळी, उंदीर मामाचे लाडू, नंतर ही आहे फणी, वेणी फणी आणि हे चौदा दिवे आणि एक भंडारा आहे. आता मी हे सर्व वाफवून घेत आहे. दहा मिनटामध्ये वाफवून होतात. तोपर्यंत मी पुरणाच्या पोळ्या पण करून घेत आहे. चैत्र महिन्यातले पाठ पाठ झाले नऊ दिवसाचे. त्यानंतर आता हे चावदस पौर्णिमेची आरती, खूप छान योग आला. देवीचे पाठ केल्यामुळे खूप छान ऊर्जा शक्ती मिळाली आणि आज देवीचे देवीची आरती करत आहे, कुळधर्माची आरती करत आहे. खूप छान वाटतं आहे, प्रसन्न असं वाटतं आहे. प्रत्येक बाईक बायकांची ही एक असते उत्सुकता, तुमच्या घरी कुलधर्माचं काय करतात, तुमच्या घरी काय करतात. त्यामुळे मला हे व्हिडिओ टाकण्याची खूप इच्छा होती. प्रत्येकाला त्याचे एक नवीन शिकण्यासारखं असतं त्यामधनं. तुमच्याकडे पण काय असतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे पुरणाच्या पोळ्या केलेल्या आहेत. आता माझा सगळा स्वयंपाक झालेलाच आहे. आता मी आरती पण करून घेणार आहे. सर्व दिवे फुलवाती लावून लावून घेईन. हे असे वाफवून झालेले आहेत. या दिव्यांमध्ये फुलवाती आणि साजूक तूप टाकेल. हे असे पापडही तळून ठेवलेत. त्यानंतर मी थोडेसे भजी काढून घेणार आहे. भजीचं पीठ आधीच भिजवून ठेवलेलं होतं.
आणि आता दिवे लावून मी आरती करून घेत आहे.
राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिभर
सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयन दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
पुत्रं देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि. श्री एकविरा माता की जय हो. श्री सप्तशृंगी माता की जय हो. देहि सौभाग्य आरोग्य देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री एकविरा माता की जय हो. श्री सप्तशृंगी माता की जय हो.